यंदाचं तुम्हाला अजून एक नवीन मखर दाखवायचं आहे, जे वुडन मधलं आहे मखर. आता आहे कोकण मंदिर असं ह्या मखराचं नाव तुम्हाला इथे दिलेलं आहे. आणि मोठं असं मखर जे कौलारू टाईप असं तुम्हाला मखर बघायला मिळतं आहे. आपली गणपती सोबत गौरी देखील आपल्या घरामध्ये येतात. तर ज्यांना दोन गौऱ्या असतील ना, तर त्यांना एक घर इकडे आणि एक घर तिकडे. आणि प्रत्येक मखर तुम्हाला इथे युनिक मिळत आहे. तर हा एक यंदाचा नवीन मखर आहे, जिथे तुम्ही पाहाल तुम्हाला पूर्ण काचवर्क वाला दिलेला आहे आणि यस, हे ओरिजिनल काचवर्क वाला तुम्हाला हे मखर मिळत आहे. हे अजून एक आपल्या शिवभक्तांसाठी मला सुंदर मखर दाखवायचा आहे. तो पाहू शकाल इथे नंदीच्या तोंडातून पाणी असं वाहताना दिसतंय. तर एकूण एक सुंदर मखर तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळते. इकडे तुम्ही पाहिलं तुम्हाला सगळे लाईटवाले मखर दिसतील, जिथे तुम्हाला 1.25 फुटाचा किंवा 1 फुटाचा बाप्पा ह्याच्यामध्ये आरामात असे मावू शकतात. हे ते मखर तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. त्यासाठी सुंदर इथे शिवपिंड देखील दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये देखील तुम्हाला लाईट मिळते आहे. तर डोंबिवलीमध्ये सुंदर असे सनबोर्डवाले LED मखर, तेही सुंदर नक्षीकाम केलेले, खूप छान असे अगदी 1 फुटाचा बाप्पा ह्याच्यावरती मावू शकतात आणि 2-2.5 फुटासाठी तुम्हाला मखर हवं असेल तेही तुम्ही ह्याच्यामध्ये घेऊ शकता. अशा मखरसाठी व्हिडिओ एंडपर्यंत पाहावा लागेल. अजून एक सुंदर भव्य मखर बघायचं तर हे एक मखर आहे, जिथे बघू शकाल टॉप टू बॉटम तुम्हाला कोरीव काम दिसणार आहे. हा अष्टविनायक टाईप मखर तुम्हाला इथे बघायला मिळतो. इथे पाहू शकाल तुम्हाला अष्टविनायकाचे आठ आपल्या बाप्पा इथे तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्याशिवाय तुम्ही खाली पाहाल ना तर तुम्हाला असे प्राचीन काळातल्या त्या मूर्त्या होत्या आपल्या छोट्या छोट्या, त्यांचं रूप देण्याचा प्रयत्न केलेला आहे इथे. आणि पूर्ण तुम्ही बघाल ना ते कोरीव काम किती छान असं वाटतं आहे. हे पूर्ण डिटेलिंग रबर शीट मध्ये केलेली आहे. हॅलो, नमस्कार, मी प्रतीक्षा तुमचं माझ्या Easy Find चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते आहे. तर परत आपली भेट एका छान आणि नवीन व्हिडिओमध्ये होते, जिथे आज मी तुम्हा सर्वांना आपल्या डोंबिवलीमध्ये गणपतीच्या मखरचं एक्झिबिशन भरलेलं आहे ते दाखवणार आहे. अगदी सुंदर कलेक्शन राहणार आहे मखरचं. इकडे दरवर्षी यांचं विनीत एंटरप्राइजेसचं एक्झिबिशन इथे भरतं. डोंबिवली ईस्टला तुम्हाला यायचं आहे. स्टेशन रोडला ते बघू शकाल, स्टेशन रोडचा ब्रिज आहे कनेक्टिव्हली तुम्हाला यायचं आहे. मोरवीकर तिथे सरळ सरळ झालं की मेनका पॅलेस स्टेशन आहे, सगळे साडीचे शॉप आहे, दिव्या साडीचे वगैरे. तर तुम्हाला मानपाडा रोडलाच आहे हा. इथून सरळ वरती जायचं, शुभम बँक्वेट हॉल म्हणून आहे. तर तुम्ही पाहू शकाल एवढा मोठा असं एक्झिबिशनचा हॉल आहे. तर चला जाऊया वरती आणि पाहूया काय काय व्हरायटीज आणि कलेक्शन आहेत ते. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे विनीत एंटरप्राइजेस ह्या मखरचं प्रदर्शन आणि विक्रीमध्ये. बघू शकाल खूप सुंदर इथे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार, व्हरायटीज पाहायला मिळणार मखरचे. अगदी 120 ते 150 पर्यंत तुम्हाला जे मखरचे व्हरायटीज पाहायला. आणि टायमिंग तुम्हाला परत सांगते, सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत तुम्हाला या हॉलमध्ये यायचं आहे.
तर हे एक्झिबिशन कोणाचं आहे? तर आपले मोडक काका, नमस्कार, चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते आहे.
नमस्कार.
तर काका, हे कधीपासून आपलं मखरचं एक्झिबिशन चालू केलं आहे आपण
आपण कालच 7 तारखेला ह्याचं ओपनिंग झालं.
आणि किती वर्षापासून करतायत?
आता हे आमचं 34वं वर्ष आहे एक्झिबिशनचं.
34 इयर्स, वाव, खूप सुंदर काका. आणि डोंबिवलीकरांचा किंवा तुम्हाला कुठपर्यंत तुम्ही ऑर्डर पोहोचवतात किंवा येतात आपल्याकडे कस्टमर्स?
काय माहिती आहे का, हा वर्ष म्हणजे दरवर्षी आमच्या या एक्झिबिशनला वाढता प्रतिसाद आहे. आणि लोकांना आता काय होत आहे की पूर्वी घरी बसून लोक बनवायचे, स्वतः घरी घरगुती मखरासाठी गणपतीसाठी मखर सजावट बनवायचे, पण आता कोणालाही वेळ नसल्यामुळे रेडीमेड मखरांना जास्त मागणी आहे मोठ्या प्रमाणावर.
बरोबर, नक्कीच मागणी आहे
आणि ही मागणी वाढत वाढत जाऊन आज आम्ही 34 वर्ष मखरं लोकांना पुरवतोय आणि आज आम्ही या स्टेजला आहोत की लोकांना पाहिजे ते आम्ही देऊ शकतो.
नक्कीच. तर काकांनी आता पण 34 वर्ष खूप आपल्या सगळ्यांना मखर दिलेले आहे. तर काका, त्याच्यासाठी सगळ्यांच्या वतीने मी तुमचे thank you. आणि काका, हे मखरचं म्हणजे आपल्या एक्झिबिशनचं टायमिंग एकदा सांगून द्या
सकाळी 9 ते रात्री 9 आमचं एक्झिबिशन चालू असतं.
आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल नंबर पण एकदा सांगून द्या.
माझा नंबर आहे 9870034440.
तर इथे तुम्हाला अगदी 9 इंचचा बाप्पा असेल आणि 4 फुटाचा बाप्पा असेल त्याच्यासाठी तुम्हाला इथे मखर नक्कीच मिळणार आहे. तर बघायला चालू करूया. एक्झिबिशन मध्ये ना तुम्हाला अगदी 900 रुपयापासून ते 21,000 पर्यंतचं मखर बघायला मिळणार आहे. आणि आज ह्या वर्षी जे खूप नवीन नवीन व्हरायटीज आलेल्या आहेत, म्हणजे कलेक्शन आलेले आहे आणि छोट्यामध्ये पण आले आणि त्यात मोठ्यामध्ये पण भरपूर सारे व्हरायटीज ऑप्शन्स आहेत. तुम्हाला सगळ्यांना चूज करण्यासाठी स्क्रीनशॉट घ्या, काकांच्या नंबरवर पाठवा, जेणेकरून तुमचं मखर ते बुक देखील राहू शकते आणि तुम्हाला इकडे येऊनच तुम्हाला ते मखर घेऊन जायचं. इथे होम डिलिव्हरी किंवा ऑनलाईन सर्व्हिस अवेलेबल नाही आहे. तर येस, आपण चालू करूया बघायला. 900 रुपयापासूनचे मखर जे तुम्हाला बघायला मिळणार, अगदी 1 फुटाचं असं मखर आहे, ते तुम्हाला 4-5 फुटापर्यंतचे मखर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर इथे पण आपण बघणार आहोत, हे जे छोटे मखर तर आपण कॅप्चर करणारच आहोत, पण जे सुरुवातीपासून जे मखर आहेत ते आपण बघायला चालू करूया. जिथे पाहू शकाल तुम्हाला इथे फोम मटेरियलमध्ये तुम्हाला हा मखर किती सुंदर दिसतो आणि सगळ्या मखर्समध्ये ना इथे मेन लाईट्स तुम्हाला दिलेले आहेत आणि प्रत्येक मखराचा तुम्हाला मॉडेल नंबर वगैरे दिसत असेल तर तुम्हाला कोणता हवं असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, पाठवू शकाल. ठीक आहे. इथे पण पाहिलं तर तुम्हाला इथे छान असं मखर मिळत आहे. तिथे तुम्हाला वेल्वेट फिनिशिंग मध्ये तुम्हाला पूर्ण दिलेला आणि ह्याची जी स्ट्रेंथ आहे ती पण खूप छान चांगली दिलेली आहे, जिथे आपल्या बाप्पाचं वजन आरामात छान मावू शकते. 4 फुटाचं वगैरे असं मखर आहे, 3-3.5 फुटाचा बाप्पा आरामात याच्यात मावू शकतात. हे पण सगळे मोठे मोठे मखर मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते आहे. छान वाटेल, म्हणजे ह्याच्यामध्ये एकाच ह्याच्यामध्ये फुलं पण आहेत किंवा फोमचं पण आहे, चमकीचा पण वापर केला, म्हणजे ऑल इन वन कॉम्बो तुम्हाला अशा मखरमध्ये पाहायला मिळतो आहे. त्याच्यातला हा एक नवीन आता आलेला आहे, तिथे फोम रबर शीटचं मखर तुम्हाला किती नाजूकसं मधलं जे काम आहे तर पाहू शकाल तर खूप नाजूक क्रिएटिव्हिटीचं काम तुम्हाला मधल्या पॅचमध्ये बघायला मिळतो आहे. ह्याच्यामध्ये पण आरामात 3 फुटाचा बाप्पा असं मावू शकतो. छान वाटतंय मखर असे बघण्यासाठी.
हा तर आता 4-5 वर्ष ट्रेंडी मखर आहे, तो पण तुम्हाला इथे पाहायला मिळतो आहे. जसं झाडाची फांदी, मोराचा आणि मागे सूर्याचा असं तुम्हाला चित्र दिसतं आहे. तर प्रत्येक मखर तुम्हाला इथे युनिक मिळत आहे. तर हा एक यंदाचा नवीन मखर आहे, जिथे तुम्ही पाहाल तुम्हाला पूर्ण काचवर्कवाला दिलेला आहे आणि यस, हे ओरिजिनल काचवर्कवाला तुम्हाला हे मखर मिळत आहे. हे बॉल्स वगैरे बघू शकाल, खूप असे चमकत आहेत, राईट. तर नक्कीच हा मखर पण एक युनिक आहे आणि अगदी 10,000चा मखर आहे. हे तुम्ही डेफिनेटली तुमच्या नंतर यूज देखील करू शकता हा मखर. खूप सुंदर मखर व्हिडिओ राहणार आहे, तो एंडिंग पर्यंत बघायला विसरू नका. अजून एक आपल्या शिवभक्तांसाठी मला सुंदर मखर दाखवायचा आहे, तो पाहू शकाल इथे नंदीच्या तोंडातून पाणी असं वाहताना दिसतंय तुम्हाला. खूप सुंदर आहे हा मखर, जिथे हा फोम शीट आहे आणि टोटली इको फ्रेंडली असल्यामुळे ना आपलं पर्यावरणपूरक आपण नक्कीच आपण विचार करत असतो. तर दोन साईडला तुम्हाला अशी नंदी मिळते आणि शिवभक्तांसाठी सुंदर इथे शिवपिंड देखील दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये देखील तुम्हाला लाईट मिळते आहे आणि खूप सुंदर आणि मजबूत आहे. ह्याचं पण तुम्ही पाहाल तर मॉडेल नंबर वगैरे तुम्हाला दिलेला आहे. मखराची प्राइस देखील तुम्हाला इथे प्रत्येक ह्याच्यामध्ये पाहायला मिळते. सिमिलरली इथे तुम्हाला सिंहाच्या तोंडातून पाणी येतानाचा मखर आहे किंवा मग तुम्हाला इथे हत्तीच्या इथून पाणी येताना तुम्हाला मखर मिळते आणि पूर्ण थीम बघू शकाल तर अष्टविनायकाची थीम आहे, खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये पण 3-3.5 फुटाच्या ह्याच्यामध्ये बाप्पा आरामात मावू शकतो. तर ह्याची पण प्राइस बघू शकाल, खूप नॉर्मल आहे मला तरी असं वाटतं, पण क्रिएटिव्ह असल्यामुळे ना खूप छान आहे. बघू शकाल स्पॉटलाइट दिलेले आहे प्रत्येक ह्याच्यावरती, पिलर्सवरती. हा बॅकड्रॉप खूप छान राहू शकतो तुम्हाला यूज करण्यासाठी इन फ्युचर देखील. तर इथे पण पाहाल ना तुम्हाला सुंदर असं फुलांचा आणि रबर शीटचं मखर तुम्हाला पाहायला मिळते. आणि हा एक बघू शकाल चटईचा मखर, तोही खूप छान आहे. 5,000चा हा मखर आहे. त्याच्यामध्ये पण तुम्ही कलर शेडिंग वगैरे पाहाल तर खूप छान लाईट देखील दिलेली आहे तुम्हाला ह्याच्यामध्ये, प्रत्येक पोल्सला लाईट आहे. मी ना तुम्हाला परत एकदा सांगते की इकडचे ना सगळेच मखर खूप सुंदर आहे, पण यंदाचे जे नवीन ट्रेंडिंग मखर आहेत तेच मी तुम्हाला दाखवते आहे, जे पर्सनली मला आवडत आहेत ते. तर हा एक मखर जो 4-5 वर्ष कंटिन्यू रनिंग आहे आणि खूप डिमांडिंग असल्यामुळे तर त्यांना ठेवावाच लागतो, तर तोही मखर तुम्हाला इथे मिळतो आहे. आणि यंदाचा येस हा एक महल म्हणून असा मखर आहे तुम्हाला पाहायला मिळतो आहे, जो ॲक्रेलिक मध्ये टोटली बनवलेला आहे. पूर्ण महलाचा पॅटर्न दिलेला आहे, घुमड असं छान वाटतं आहे आणि रिफ्लेक्शन्स पाहू शकाल, खूप छान वाटतं. गणपतीचे तुमचं रिफ्लेक्शन्स येणार आहे ह्याच्यामध्ये मूर्ती अशी बसल्यावरती. ह्याच्यामध्ये पण मला वाटतं अगदी 2.5-3 फुटाचा बाप्पा ह्याच्यामध्ये आरामात मावू शकेल बाप्पा. आणि ॲक्च्युली ना हा महला टाईप मखर तुम्हाला पाहायला मिळतो आहे. आणि अजून एक छोटा मखर पण मी तुम्हाला दाखवते, खूप सुंदर आहे. हा पण यंदाचा नवीन मखरच आहे. ही डिझाईन पण खूप सुंदर आहे. ही डिझाईन जे आपलं मूषक आणि मोदकाचा पॅटर्न दिलेला आहे.
हा एक तुम्हाला जो ॲक्रलिक फिनिशिंग मधला पाहू शकाल, तुम्हाला हा मखर बघायला मिळतो आहे. युनिक कलेक्शन तुम्हाला आपल्या चॅनलवरती नक्कीच पाहायला मिळतं. तर चॅनलला लाईक पण करा, शेअर पण करा, सबस्क्राईब पण करत राहा. हा एक श्री गणेशाय नमः, हा पण लास्ट इयरपासून खूप ट्रेंडिंग आहे मखर. आणि ह्याची लाईट कॉम्बिनेशन बघू शकाल, प्रत्येक ह्याच्यामुळे तुम्हाला लाईट दिसते आहे आणि याची क्रिएटिव्हिटी बारीकीने काम केलेलं आहे. खूप छान वाटत आहे हा मखर देखील. ह्या मखराचं पण तुम्ही मॉडेल नंबर वगैरे बघू शकाल, तुम्हाला इथे दिसत आहे. तर एकूण एक सुंदर मखर तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळते. इकडे तुम्ही पाहिलं तर तुम्हाला सगळे लाईटवाले मखर दिसतील, जिथे तुम्हाला 1.25 फुटाचा किंवा 1 फुटाचा बाप्पा ह्याच्यामध्ये आरामात असे मावू शकतात. हे ते मखर तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. खरंच हे लाईट आपल्याला वेगळी लाईट लावायची गरज नाही आहे ॲक्च्युली. हा एक मखर तुम्ही पाहू शकाल तर तुम्हाला शंखाच्या ह्याच्यामध्ये मिळते, वरती त्रिशूळाचं दिलेलं आहे. हा एक पाहाल तर तुम्हाला मोराच्या पॅटर्नमध्ये पिसामध्ये दिलेला आहे. हा एक छान आहे, म्हणजे मल्टी कलर म्हणता येईल, पूर्ण कलर कॉम्बिनेशन ह्याचं खूप सुंदर आहे. आणि याची प्राइस पण बघाल तर अगदी रिझनेबल मला वाटते आहे. 2500चा मखर आहे आणि इव्हन ह्याच्यामध्ये लाईट्स असल्यामुळे आपल्या वेगळ्या लाईटचा खर्च नाही आहे मेन म्हणजे त्याच्यामध्ये. हा एक बघू शकाल, ह्याची रुंदी आणि हाईट साईज बघू शकाल, खूप सुंदर दिलेली आहे. यंदाचं तुम्हाला अजून एक नवीन मखर दाखवायचं आहे, जे वुडन मधलं आहे मखर आणि अगदी वुडन मधलंच मखर आहे ते पाहू शकाल. आपल्या कोकणामध्ये गणपतीला खूप मोठं स्थान दिलं जातं. तर इथे पाहतो तुम्हाला मोठं असं मखर, जे कौलारू टाईप असं तुम्हाला मखर बघायला मिळतं आहे. आणि तुम्ही बोलत असाल हे दोन सेक्शन कसले आहेत, हा एक सेक्शन आणि त्या साईडला एक सेक्शन आहे. तर आपली गणपतीसोबत गौरी देखील आपल्या घरामध्ये येतात. तर ज्यांना दोन गौऱ्या असतील ना, तर त्यांना एक घर इकडे आणि एक घर तिकडे आणि मधोमध गणपती असं त्यांनी स्वरूप द्यायचं काम केलेलं आहे इकडे. तर खूप सुंदर इथे तुम्ही पाहिलं तर हे मखर तुम्हाला इथे पाहायला मिळतं आहे. कोकण मंदिर असं ह्या मखराचं नाव तुम्हाला इथे दिलेलं आहे आणि खूप सुंदर आणि क्रिएटिव्ह नक्कीच हे मखर तुम्हाला पाहायला मिळतं आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे सुंदर अजून असं एक मखर बघायला मिळते, जिथे तुम्ही वुडन फिनिशिंग मध्येच तुम्हाला हा मखर आहे, जिथे पूर्ण असं वरपर्यंत तुम्ही पाहाल ना आतून बघायला तुम्हाला आवडेलच, कारण का पूर्ण घरासारखं घुमट तुम्हाला वरपर्यंत असं पाहायला मिळतं आहे. आणि त्याच्याशिवाय ह्याची प्राइस पण तुम्हाला पाहिजे का, अगदी 9000 अशी प्राइस आहे, जेणेकरून आपल्याला एक फील येईल की आपण असं लाकडाच्या ह्याच्यामध्ये आपण बाप्पाला बसवलं वुडन फिनिशिंगच्या मखरामध्ये. हा एक बघू शकाल मंदिराचं रूप दिलेलं आहे, जिथे सूर्याचं लाईट किरण येते आहे आणि मंदिराचं कळस टाईप दिलेला आहे. हा पण एक बालता तुम्हाला सुंदर असं छान असं म्हणता येईल असं घुमडवाला मखर आहे.
जशी आपली चॉईस हवी आहे तशी तुम्हाला इथे मखर पाहायला मिळतं आहे. हे मखर पण काकांच्या एक्झिबिशनमध्ये खूप हिट ठरलेले मखर आहेत. हे मखरचा तुम्हाला मी सांगते, हे जे आदिवासी जे वर्कर्स असतात, आदिवासी जे कामगार असतात, त्या लोकांनी हे मखर बिल्ड केले, डेव्हलप केलेलं आहे. आणि गेल्या वर्षी देखील यांना खूप चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल हा एक मखर आहे नवीन, म्हणजे नवीन डिझाईन आणलेली आहे. प्रत्येक वेळेला ह्यांच्या या वुडन मखरमध्ये एक दोन नवीन पॅटर्न डिझाईन येतच असतात. हा पण एक बाजा सुंदर असं पूर्ण पूर्ण कुटीर मोठी असं तुम्हाला 7,000चा हा मखर मिळतो आहे बघायला. असं तुम्हाला छोटंसं असं नाजूक घरटं असं देवघरासारखं मंदिर पाहिजे असेल ना, तर हा एक मखर 3,500चा आहे. त्यातल्या त्यात हा एक ओपन मंदिर आपण ठेवायचं बघतो ना, तर हे एक ओपन मखर पण तुम्हाला इथे बघायला मिळतो आहे. छान आहे, मला तर आतापर्यंत सर्व मखर आवडतात. आणि ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन तुम्ही पाहिला तर तुम्हाला ब्राऊन तर मी दाखवले, परत थोडेसे लाईट ब्राऊन आणि येलोइश शेडमध्ये पण तुम्हाला इथे जे मखर पाहायला मिळतो आहे. हा एक बघू शकाल, ह्याचा कळस आहे, वरती जागा नाहीये म्हणून काकाने ठेवलं नाहीये, वरती पण बघू शकाल ना तर. आणि मेन लाईट वेट आहे, वुडनचं असलं म्हणून काय झालं तर लाईट वेट मेन मुळात तुम्हाला इथे पाहायला मिळतो आहे. बघू शकाल, खूप सुंदर आहे, छान आहे. आता पण आवडतं लाईक पण करा माझ्या चॅनलला आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कोणता मखर आवडला आहे ते. तर आतापर्यंत आपण इथे फोमचे बघितले, रबर शीटचे मखर बघितले, त्याच्याशिवाय वुडनचे मखर बघितले. आता आपण बघतो आहोत ते वुडनमध्ये पण LED लाईटवाले. इथे पाहतो पूर्ण LED लाईटचं हे पॅनल दिलेलं आहे. हे खूप इझिली तुम्ही यूज करू शकता आपल्या घरच्या गणपतीसाठी. ज्याचे 1.5 दिवसाचे गणपती, 2 म्हणजे 5 दिवसाचे गणपती, त्या लोकांसाठी हे खूप सुंदर कॉन्सेप्ट तुम्हाला इथे दिसत असेल. हा बॅकड्रॉप आहे ना, तुम्ही नंतर तुमच्या कोणत्याही फंक्शन्सला, फेस्टिवल्सला यूज करू शकतात, देवाच्या कोणत्याही फंक्शन्स फेस्टिवल्सला. तिथे पण पाहिलं हा बॅग आणि लाईट वेट आहे ॲक्च्युली. आणि ह्याची प्राइस रेंज पण पाहिलं तर 6000 आहे, जिथे आपण आपल्या फंक्शन्सला रियूज करू शकतो. लाईटवाले, LED लाईटवाले ॲक्च्युली ना हे ग्लो होतात लाईट बंद केल्यावरती. आपण तेही चित्र नक्कीच पाहणार आहोत. तर इथे पण पाहिलं हे 5000चं मखर किती छान आहे. आणि जागा निमुळती आणि अभावी असल्यामुळे ना आपल्याला जास्त त्यांना मखर डिस्प्ले करता येत नाहीये, त्याच्यामुळे ह्यांच्याकडे भरपूर सारे अजून इन स्टॉक मखर आहेत. मागच्या साईडला पण तुम्ही पाहाल ना तर फुलांचं आहे, परत रबर शीटचं आहे. पण मग तुम्हाला काचवर एकाच मखरमध्ये सर्व द्यायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे ऑल इन वन तुम्ही पाहाल ना तर ह्या साईडला मखर सगळ्या टाईपचे तुम्हाला डोंबिवलीमध्ये आपल्या मखर पाहायला मिळत आहेत. यंदाचा अजून एक नवीन मखर जिथे तुम्हाला मिळत आहे, जी आपली फोटो फ्रेमची असते ना, जी फ्रेम असते ना, त्याचं पूर्ण बनवलेलं आहे. आणि हे जे पूर्ण जे शीट ॲक्रेलिक शीट्स आहेत ह्या पूर्ण जे तुम्हाला पाहायला मिळते, किती छान आणि सुरेख वाटत आहे बघायला. ॲक्च्युली हे काम ना खूप नाजूक काम असल्यामुळे ना मला तरी बघायला आवडत आहे. ह्याच्यामध्ये पुन्हा वेल्वेट ह्याच्यामध्ये दिलेलं आहे टेक्स्चर, म्हणजे ऑल इन वन परत एकदा हा तुम्हाला बघायला मिळतो आहे. ह्याचं पण तुम्ही पाहाल तर छान असं आतमध्ये पण कलर कॉम्बिनेशन तुम्ही पाहाल तर खूप सुंदर आणि हेवी मटेरियल तुम्ही इथे सगळं यूज केलं असल्यामुळे खूप छान तुम्हाला मिळणार आहे बघायला. हा एक तुम्हाला वुडन मध्ये अजून एक ओपन आसन म्हणून हा एक मखर तुम्ही घेऊ शकता, जिथे आपल्या गणपतीला तर स्पेस मिळतेच आहे राईट मधोमध, पण तुम्ही बाजूला गौरी देखील ह्याच्यामध्ये विराजमान करू शकता एकच मखरमध्ये. तर हा एक पूर्ण लॉंगच्या लॉंग असा मखर तुम्हाला इथे मिळतोय. अजून एक सुंदर भव्य मखर बघायचं तर हे एक मखर आहे जिथे बघू शकाल टॉप टू बॉटम तुम्हाला कोरीव काम दिसणार आहे. हा अष्टविनायक टाईप मखर तुम्हाला इथे बघायला मिळतो. इथे पाहू शकाल तुम्हाला अष्टविनायकाचे आठ आपल्या बाप्पा इथे तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्याशिवाय तुम्ही खाली पाहाल ना तर तुम्हाला असे प्राचीन काळातले ते मूर्त्या होत्या आपल्या छोट्या छोट्या, त्यांचं रूप देण्याचा प्रयत्न केलेला आहे इथे. आणि पूर्ण तुम्ही बघाल ना ते कोरीव काम किती छान असं वाटतं आहे. हे पूर्ण डिटेलिंग रबर शीटमध्ये केलेली आहे. इवन तुम्ही ह्या लाईट्स पण बघू शकाल, असे तुम्हाला पिंक आणि ब्लू शेडिंगमध्ये तुम्हाला मिळतो आहे. पूर्ण हेवी मटेरियल आहे आणि यंदाचा हा नवीन ट्रेंडिंग व्हरायटी कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळतो आहे, जिथे तुम्ही आपल्या बाप्पाला नक्की विराजमान करू शकता. ह्याच्यामध्ये 2.5 फुटाचा असा बाप्पा ह्याच्यामध्ये आरामात विराजमान होऊ शकतो. खूप सुंदर आणि मजबूत क्वालिटीचं मखर तुम्हाला इथे पाहायला मिळतं. काय मग तुम्हाला कसं वाटलं आपले मखरचं एक्झिबिशन? मी आपल्या डोंबिवलीत कव्हर केलेलं आहे. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणती पाहिजे आपल्या चॅनल तेही मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. आपण हल्लीच 20,000चा टप्पा तुमच्यामुळे मी गाठलेला आहे. असंच लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा आपल्या चॅनलला. नेक्स्ट व्हिडिओ कोणता पाहिजे गणपतीसाठी स्पेशल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी लवकर लवकर तो व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करणारच आहे. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मग बाय बाय.